नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे ही एक tata safari आलेली आहे. तर आपण ह्याची कंडिशन बघू शकता. ह्या गाडीला अगोदर म्हणजे ह्या गाडीला घेऊन एक दहा ते बारा दिवस झालेले आहेत. ह्या गाडीला ऑलरेडी एक जागी पी पी एफ केलेलं होतं. तर ते गाडीला पी पी एफ बरोबर बसवलं नसल्यामुळे तर आपण बघू शकता ते पी पी एफ काढलेलं आहे याचं. तर हे हे ज्या ठिकाणी पण पी पी एफ बसवले त्यांनी बघा हे पी पी एफ कट करताना हे पूर्ण हे असे स्क्रॅच मारले आहेत गाडीला, कटरचे पूर्ण कलर निघालेला आहे. तर ही गाडी आपल्याकडे आलेली आहे, गुलबर्गा या ठिकाणाहून आलेली आहे. तर आपण बघू शकता ह्याची कंडिशन. या गाडीला आता आपण सध्या डिटेलिंग करत आहोत. पूर्ण ह्याचे आपण हे हँडल डोअर वगैरे खोललेले आहेत, हिला पी पी एफ लावणार आहोत. हे आपण ह्याला गरवारेचं प्रीमियम आठ वर्ष वॉरंटीवाला पी पी एफ बसवणार आहोत. बघू शकता पूर्ण गाडी ही एवढी खराब केलेली आहे, म्हणजे वाटत सुद्धा नाही की ही एक दहा ते पंधरा दिवसाची गाडी आहे. कमीत कमी दोन तीन वर्ष झाले असं वाटतं या गाडीला. एवढी बेकार कंडिशन केलेली आहे गाडीची. ही बऱ्याच जागी असे ह्याचे आता काढलेल्यामुळे पी पी एफ काढल्यामुळे बघा हे असे बऱ्याच ठिकाणी ग्लो सुटलेले. हे आता आम्हाला पूर्ण खूप त्रास देते काढायला. हे खराब क्वालिटीचं T P T P H material वापरलेलं होतं त्यांनी. तुम्ही कधी पण जे जेव्हा आपण आपल्या गाडीला पी पी एफ कराल तेव्हा याची मटेरियलची खात्री करा की ते मटेरियल टी पी ओ आहे. टी पी एच मटेरियल लावलं तर आपण काढताना वगैरे खूप त्रास होतो आणि ते दोन तीन वर्षानंतर ते पूर्ण क्रॅक व्हायला चालू होतं. तर त्यामुळे आपण फक्त कॉस्ट बघून आपलं नुकसान करून घेऊ नये. तर आपण ही आपल्या ह्या गाडीची कंडिशन बघितलेली आपण. तर आता हिला पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी हिचा एक आफ्टर व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. ही before condition आहे गाडीची, tata safari ब्लॅक.